जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय।
मागणं काय असावं तर मागणं स्वतःला काही मिळण्यापेक्षा इतरांच्या जीवनामध्ये कल्याण होईन असं मागावं. तुम्ही म्हणसाल आळंदीला यायला सांगितलं जे माऊलींचा स्वार्थ आहे, तुम्ही माऊलींच्या आळंदीत जाणार, दर्शन वारी लागणार, माऊलींचं दर्शन घेणार, यात माऊलींचा स्वार्थ आहे असं वाटेल. पण माऊलींच्या इच्छेने जर विचार केला तर माऊली म्हणतात जर हा वारकरी आळंदीला आला, हा वारकरी आळंदीला आला तर त्याच्या आप्तगण आळंदीला येतील. त्याच्या आप्तगण आळंदीला आलाय की वंश परंपरेने प्रत्येक वारकरी आळंदीला येईल, देहूला येईल, पंढरपूरला येईल. आता ऐका, जो वारकरी पंढरपूरला जाईल, जो वारकरी आळंदीला जाईल, जो वारकरी देहूला जाईल, तो आपल्या जीवनातलं कधीच काही मागत नाही. हा माझ्या बावीस वर्षाचा अनुभव आहे. पण तो परिसराकडं मागितल्याशिवाय राहत नाही, तो परिवाराकरता मागितल्याशिवाय राहत नाही, तो समाजाकरता काही मागितल्याशिवाय राहत नाही. इथं एक पिढी अशी समृद्ध बसलेली आहे की ज्या पिढीने मोठ्या पिढीकडे पाहिलं, दशरथ महाराज ज्येष्ठांकडे पाहिलं आणि आमचा तरुण दोन हजार एकोणीस साली रस्त्यावर उभा राहिला. त्या तरुणाचं वय होतं पस्तीस वर्ष, त्या तरुणाचं वय होतं तीस वर्ष, त्या तरुणाचं वय होतं पंचवीस वर्ष, त्या तरुणाचं वय होतं वीस वर्ष. त्याची इच्छा फक्त एवढीच होती, या कोरोनाच्या काळात लॉकडाऊनच्या परिस्थितीमध्ये शेवटच्या घरातला शेवटचा व्यक्ती सुद्धा एक वेळच्या अन्नाने उपाशी राहू नये ही अंतःकरणामध्ये इच्छा घेऊन माझा तरुण जो रस्त्यावर उभा होता त्याला मिळालेली प्रेरणा म्हणजे माझ्या माऊलींनी मागितलेलं मागणे. मी यासाठी म्हटलं की मागावं काय हे कळावं, आणि याही पेक्षा महत्वाचं आहे मागावं कुणाकडं, ज्याच्याकडं देण्याची ताकद आहे त्याच्याकडं मागावं. जे स्वतः भिकारी आहे त्याच्याकडं कितीही गुरुवार करून तुम्ही काही मागा, ते तुमच्याकडं काही देणार नाही. नवऱ्याच्या खिशातले अडीच हजार घालवल पण तुम्हाला काहीच मिळणार नाही. आहे ना इकडं, आहे का? बोला की तरुण आहे, महिला मंडळाला माहिती आहे, उद्याच आहे ना, उद्याच. मी टीका करत नाही बरं काय, वस्तुस्थिती. मला माझ्या परिवारातली बंद करायला तीन वर्ष लागले दशरथ महाराज. तीन वर्षांना बायकोला कळलं नवरा खरं बोलतोय म्हणून. तीन वर्ष बायकोला कळलं नाही नवरा खरंच बोलतोय म्हणून. का एकच तोटा सांगतो पुढे निघतो, म्हणून मुद्देवालो म्हणून सांगतो. तुम्ही उद्यापासून भक्तीला प्रारंभ करणार आहात, बरोबर ना? उद्यापासून पहिला गुरुवार आहे. किती गुरुवार आहेत मार्गशीर्ष महिन्यात?
चार पाच नाही ना एवढेच वाचले हे पाचशे रुपयाला. एक गुरुवार वाढला असतं तर यांचे पाचशे गेले असते. तुम्हाला तर काही येत नाही, काही मिळणार नाही. दीड दीड मिळणे नशीब तुमचं. उशाला कळलं का? <laughs> नशीब तुमचं. वैभव लक्ष्मीने काहीच मिळणार नाही, हे लक्षात घ्या. का मिळणार नाही एवढं सांग. त्या माणसांना विचार. एकोणीसशे साठ साली, पासष्ट साली, सत्तर साली ही माणसं देहूला आली. एकोणीसशे पासष्ट सत्तर साली ही माणसं आळंदीला गेली. आळंदीला गेल्यानंतर साडेचार रुपयाला माऊलींची ज्ञानेश्वरी मिळाली आणि साडेचार रुपयाला जगद्गुरु तुकोबारायांचा गाथा मिळाला. किती साली? एकोणीसशे साठ साली. वर्ष किती झाले? पासष्ट वर्ष झाले. पासष्ट वर्षानंतर आता जर तुम्ही या कीर्तन मंडपातून उठलात आणि घरी गेलात तर आजोबाने आणलेली ज्ञानेश्वरी कुठे सापडेल तुमच्या घरात? मी आलो नाही तुमच्या घरात, पण सांगू, तुमच्या घरातल्या देवघरात सापडेल, बरोबर ना? ती बेडरूममध्ये सापडणार, पटते बरं का तुम्हाला? खरं. ती किचनमध्ये सापडणार नाही, स्टोरेज रूममध्ये सापडणार नाही. तुमची पुस्तकं कुठे येतो उद्यापनाची? घंटागाडी आहे ना इथं? उकरडे गेले, <laughs> उकरडे गेले घंटागाडी. का सांगू? यांच्यासाठी एक योजना आहे आणि सध्या योजनेवर महाराष्ट्र चाललाय, तर कीर्तनात पण योजना आहे, तो सांगून जातो. एकोणीसशे साठ साली आणलेली ज्ञानेश्वरी, कितीही आमचा मुलगा कर्तबगार असेल, तो पी एस आय असेल, तो डॉक्टर असेल, तो वकील असेल, तो इंजिनियर असेल, त्याला वेळ नसेल, पण घरातून बाहेर पडताना तो दहा फुटाहून का होईना त्या ज्ञानेश्वरीचं दर्शन करतो, स्वतःचा माता समृद्ध करतो आणि जगाच्या कल्याणाकरता घरातून बाहेर पडतो. ही एक पिढी या कीर्तनामध्ये, एक पिढी कीर्तनामध्ये. मग आता उद्यापनाच्या दिवशी एका महिलेने दशरथ महाराज कमीत कमी पाच महिलांना घरी बोलवायचं, बरोबर का? आमच्या देशावर पाच महिला बोलवतात, कोकणात काय मला माहिती नाही, पण पाचच बोलवत असतील. त्या शेवटच्या पानावर एवढंच आहे. मग आता यांनाही माहिती नाही शेवटच्या पानावर काय आहे, कारण यांचं लक्ष असतं मेथीची भाजी बनवायची, चपाती बनवायची, साधं वरण बनवायचं. ते वाचायला कोण असतं? घरातली आमची एखादी छोटीशी ताई असते, बरोबर ना? आई कधीच पुस्तक वाचत नाही. हा सगळा भार घालोनिया त्या ताईवर आहे. आणि मग शेवटच्या दिवशी एक महिला कमीत कमी पाच घरी जाते. जोपर्यंत घरामध्ये साठ वर्षाची आई शेतावर जात होती आणि ती दिवस मावळताना घरी येत होती, तोपर्यंत तिच्या डोक्यामध्ये होतं घरी गेलं की घरात असणारा मुलगा हा माझा वैभव आहे आणि घरात असणारी कन्या ही माझी लक्ष्मी आहे. दिवस मावळताना साडेसहाला घरात गेलेली महिला साडेसात वाजता घरातल्या मुलांच्या ताटामध्ये दोन भाजी आणि एक भाकरी देत होती. हे खाल्ल्यानंतर ती मुलं समाधानी राहत होती. त्यालाच ही माऊली वैभव आणि लक्ष्मी म्हणत होती. जेव्हापासून काळ बदलला, या पंधरा वर्षामध्ये, या पंधरा वर्षात नवीन पिढी घरामध्ये राज्य करू लागली. राज्यकर्ते बदलले, नशिबाने नाही बदलले पण बदलले. आणि मग बदललेल्या राज्यकर्त्यांनी घरात एक भक्ती आणली जिचं नाव आहे वैभव लक्ष्मी. मग शेवटच्या दिवशी या महिलांनी उद्यापन करायचं, पाच महिलांना बोलवायचं. असं प्रत्येक महिला पाच घरी जर फिरली तर पंधरा वर्षात, एका वर्षात पाच पुस्तकं, पंधरा वर्षात तुकाराम महाराज त्यांना किती पुस्तकं मिळतील बोला की? पंधरा वर्षात एका वर्षी पाच, पंधरा वर्षात पंच्याहत्तर. आता कोणीच सांगत नाही राव. एकोणीस तारखे लोक धडधड सांगायचे, घरात सात जण आहेत, सात गुणिले तीन एकवीस असेल तर बोलवा, नाही तर चल पुढल्या घरी. अर्ध्या सेकंदात. हे आमच्या इकडचं सांगतो बरं का, अर्ध्या सेकंदात. इथं सांगत नाही राव लोक. हे तुमच्याकडं माणसं का असं काही हिशोब करत नाही याचा अर्थ आहे बरं का. आणि मग पंधरा वर्षात यांना पंच्याहत्तर पुस्तकं मिळाली. माझा आता खूप मोठा परिचय नाही, पण या कमिटीचे अध्यक्ष आहेत, अध्यक्ष आहेत कदाचित इकडं बसले असतील. अध्यक्ष हात वर करा बरं. हा, आवाज. अध्यक्ष तुम्हाला परिचय, मी त्यांचा दाखला देतो बा, म्हणजे अध्यक्ष.